नमः. श्रीचैतन्यमनोभीष्टं स्थापितं येन भूतले स्वयं रूप कदा मह्यं ददाति स्वपदान्तिकं. वन्देऽहं श्रीगुरो श्रीयुतपदकमलं श्रीगुरून् वैष्णवांच श्रीरूपं साग्रजातं सगण रघुनाथान्वितं तं सजीवं च. हे कृष्ण करुणा सिंधो दीनबंधो जगत्पते गोपेश गोपिकांत राधाकांत नमोस्तुते. तप्त कांचन गौरांगी राधे वृंदावनेश्वरी वृषभानुसुते देवी प्रणमामि हरिप्रिये. नमो महावदन्याय कृष्ण प्रेम प्रदायते कृष्णाय कृष्ण चैतन्य नामने गौरद्विषे नमः. वाञ्छाकल्पतरुभ्यश्च कृपा सिन्धुभ्येव च पतितानां पावनेभ्यो भ्यो नमो नमः. नमो विष्णुपादाय कृष्णपृष्ठाय भूतले श्रीमते भक्तिवेदांत स्वामिनिति नामिने. नमस्ते सारस्वती देवे गौरवाणी प्रचारिणे निर्विशेष शून्यवादी पाश्चात्य देशतारिणे. जय श्री कृष्ण चैतन्य प्रभु नित्यानंद श्री अद्वैत गदाधर श्रीवासादि गौर भक्तवृंद. Hare Krishna Hare Krishna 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 Hare Hare, Hare Ram Hare Ram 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 Hare Hare. Hare Krishna. ठीक आहे. तर आपण मागच्या आठवड्यामध्ये भगवद्गीतेचा दुसरा अध्याय सुरू केला होता. दुसऱ्या अध्यायामधला पहिला श्लोक आपण दोषोपहत स्वभावा पृच्छामि त्वां धर्म सम्मूढचेतः यश्रेयसान्निश्चितं ब्रूहि तन्मे शिष्टेस्तेऽहं साधि मां तां प्रपन्नम्.
नहि प्रपश्यामि मम आपनुद्यात् यच्छोकमुच्चानम् इंद्रियाणाम् अवाप्य भूमावत्सपत्नमृद्धं राज्यं सुराणामपि चाधिपत्यम्. संजय उवाच एवं उक्त्वा ऋषिकेशं गुडाकेश परन्तपः न योत्स्य इति गोविंदम उक्त्वा तूष्णीं बभूवः. दहावा श्लोक आपण नाही इथं असंच म्हणू. तमु तमुवाच ऋषिकेश प्रहसन्निव भारत सेनयोर्युभयोर्मध्ये विषीदन्तम् इदं वचः. हरे कृष्ण. ठीक आहे. पुढच्या वेळेला आपण सलग श्लोक आहेत ते चित्र दाखवू, म्हणजे जेणेकरून फास्ट फास्ट आपल्याला म्हणता येईल. हा, ठीक आहे. तर आपण मागच्या आठवड्यामध्ये आपला पहिला अध्याय पूर्ण केला, भगवद्गीतेचा पहिला अध्याय अर्जुन विषाद योग, आणि मग दुसरा अध्याय पण सुरू केला मागच्या आठवड्यामध्ये. दुसऱ्या अध्यायाचं नाव काय आहे? सांख्ययोग किंवा गीतेचं सार. आणि दुसऱ्या अध्यायाचा पहिला श्लोक आपण घेऊन चर्चा केली होती. आता आज दुसरा श्लोक घेऊ. आणि आपण पहिल्या अध्यायामध्ये आतापर्यंत काय पाहिलं की दुर्योधन सर्व सेनेचं वर्णन करतो द्रोणाचार्यांच्या समोर. त्यानंतर मग संजय धृतराष्ट्रांना विजयाची लक्षणं सांगतात की काय काय स्थिती आहे, त्याच्यावरनं विजय कोणाचा आहे हा कसा आपण पाहू शकतो, तर त्याचं वर्णन संजय तिथं करतात. आणि त्याच्यानंतर मग आपण पाहिलं की भक्तवत्सल श्रीकृष्ण, की कृष्ण आपल्या भक्तांचं सेवा करण्यासाठी कसे तत्पर असतात ते आपण पाहिलं. आणि त्याच्यानंतर मग शेवटच्या काही श्लोकांमध्ये आपण अर्जुन युद्ध न करण्याची कारणं देत आहे. किती कारणं देतो अर्जुन? पाच कारणं. मग ते आपण क्रमाक्रमाने पाहिले. पहिलं कारण काय आहे? करुणा, भौतिक करुणा. दुसरा आहे सुख, सुख मिळणार नाही या युद्धामुळे. तिसरा आहे पाप लागेल, पाप कारण होईल, म्हणजे या युद्धामुळे पाप लागेल. चौथं कारण काय? वंश परंपरा नष्ट होते. आणि पाचवं कारण काय? गोंधळून जाणे. आपण ती पाच कारणं पाहिली पहिल्या अध्यायामध्ये. आणि दुसऱ्या अध्यायाच्या सुरुवातीच्या काही श्लोकामध्ये पण ते पाचवं जे कारण आहे गोंधळ स्थिती, ते पण आणि वर्णन केलेलं आहे. मग आता दुसरा अध्याय आपण सुरू केला, एक पहिला श्लोक घेतलेला आहे. आता पुढच्या श्लोकाला जाण्याच्या अगोदर ह्या दुसऱ्या अध्यायामध्ये किती श्लोक आहेत आणि त्याची विभागणी कशी केली आहे हे पण आपण थोडं पाहू.
कारण आपल्या आचार्यांनी किंवा भक्तांनी प्रत्येक अध्यायामध्ये भगवंतांनी कशा पद्धतीने ज्ञान सांगितलेलं आहे, त्या श्लोकांची विभागणी कशी आहे ते दिलेलं आहे. जसं आपण माग पहिल्या अध्यायाचं पाहिलं की एक ते तेरा नंबरच्या श्लोकांपर्यंत दुर्योधन सेनाचं वर्णन करतो, त्याच्यानंतर काही श्लोकांमध्ये विजयाची लक्षणं सांगितलं, असं आपण ते पाहिलं. तसंच ह्या दुसऱ्या अध्यायामध्ये पण एकूण बहात्तर श्लोक आहेत. तर या बहात्तर श्लोकाची कशी विभागणी केलेली आहे ते भक्त सांगतात, मग ते आपण थोडं पाहू. तर आपण लिहून पण ठेवू शकता, नसेल तर आपण नंतर आपण रेकॉर्डिंग ऐकून पण निवांत लिहू घेऊ शकता. तर एक ते दहा नंबरचे जे पहिले श्लोक आहेत, तर ह्या एक ते दहा नंबरच्या श्लोकांमध्ये अर्जुनाचे प्रश्न व अर्जुन अर्जुनाची शरणागती याचं वर्णन आलेलं आहे. मग अर्जुन ह्या दुसऱ्या अध्यायामध्ये पण पहिल्या दहा श्लोकामध्ये काही प्रश्न विचारतात आणि शेवटी गोंधळ या स्थितीमुळे ते भगवंतांची शरण घेतात. कारण पहिला अर्जुन पहिल्या अध्यायामध्ये जी काही चर्चा करत आहेत ती चर्चा एक मित्रत्वाच्या नात्याने ते चर्चा करत आहेत किंवा बोलत आहेत. परंतु ह्या दुसऱ्या अध्यायामध्ये आता अर्जुन कृष्णांनाच म्हणतात की हे कृष्ण, मी तुमचा आता शिष्यत्व पत्करत आहे आणि तुम्ही काय करा, मला उपदेश करा. मग आता नातं बदलत आहे. मग त्याचं वर्णन एक ते दहा नंबरच्या श्लोकांमध्ये येतं. त्याच्यानंतर अकरा ते तीस नंबरच्या श्लोकांमध्ये मग आत्म आत्म्याचं ज्ञान दिलं जातं किंवा आत्म्याचा मृत्यू होत नाही, आत्मा कसा शाश्वत आहे, आत्म्याचे वेगवेगळे गुणधर्म काय आहेत, ह्या सर्वांचं वर्णन अकरा ते तीस नंबरच्या श्लोकामध्ये दिलेलं आहे. आणि ह्याला भक्त ज्ञानकांड असं म्हणतात, ज्ञानकांड असंही म्हणतात. म्हणजे एक ज्ञानाचा भाग, जसं ज्ञान योग किंवा ज्ञानकांड, कर्मकांड, ध्यान योग किंवा ध्यान कांड पण त्याला म्हणू शकतो, भक्तियोग, असं वेगवेगळे योगांचे प्रकार आहेत ज्यांचं ज्ञान आपल्याला भगवद्गीतेमध्ये पूर्णतः दिलेलं आहे. त्याच्यापैकी ज्ञान योगाचं वर्णन ह्या अकरा ते तीस नंबरच्या श्लोकामध्ये आलेलं आहे. विशेषतः कोणतं ज्ञान? आत्म्याच्या संबंधित ज्ञान. आणि या आत्म्याच्या संबंधित ज्ञान देऊन भगवंत अर्जुनाच्या पहिल्या कारणाचं खंडन करत आहे. पहिलं कारण कोणतं होतं अर्जुनाचं युद्ध न करण्याचं? करुणा, भौतिक करुणा. ती भौतिक करुणा कशामुळे उत्पन्न झालेली आहे? शारीरिक देहात्मबुद्धीमध्ये उत्पन्न झालेली आहे. की अर्जुन त्या नातेवाईकांना आपले संबंधित मानत आहे. कोणत्या स्तरावर? शारीरिक स्तरावर, है ना? आणि त्यामुळे करुणा दाखवत आहे. परंतु भगवान काय सांगतात, इथे एकत्रित झालेले सर्व योद्धे हे शरीर नाही आहेत. कोण आहेत? आत्मा आहेत. आत्मा शाश्वत आहे, त्यांचा नाश होत नाही. आणि शरीर नाश आत्मा शाश्वत आणि शरीर नष्ट होणारच आहे, आणि त्यामुळे तू भौतिक करुणा करून युद्ध न करण्याचं काही कारण नाहीये. मग एक प्रकारे अकरा ते तीस नंबर श्लोकापर्यंत पहिल्या कारणाचं खंडन भगवंत करतात. त्यानंतर एकतीस ते अडतीस नंबरचे श्लोक आहेत, त्याच्यामध्ये मग नि आपण नित्यकर्म, आपले जे नित्यकर्म असतात किंवा आपले जे काही कर्तव्य असतात ती कर्तव्य करून आपण कसं भौतिक सुख प्राप्त करू शकतो याचं वर्णन भगवंत करत आहेत अर्जुनाचं. का? कारण अर्जुनाने दुसरं कारण काय दिलं होतं की ह्या युद्धामुळे आम्हाला सुख प्राप्त होणार नाही, कारण सर्वच नातेवाईक मारले जातील, मग सुख कोणासोबत उपभोगू आम्ही, राज्याचा भोग कोणासोबत घेऊ. मग त्याचं खंडन भगवंत या दुसऱ्या अध्यायामध्ये एकतीस ते अडतीस नंबरच्या श्लोकामध्ये घेत आहे देत आहे. तिथं कृष्ण म्हणतात की वास्तविक हे युद्ध करूनच तुला काय मिळणार आहे, सुख मिळणार आहे, कारण तुझं हे क्षत्रियचं धर्म आहे आणि युद्ध केला, युद्धामध्ये विजयी झालास तर तुला ऑनलाईन चालू आहे ते मध्येच जर लॅपटॉप डिस्चार्ज झाला तर मग मध्ये थांबेल, आपण रेकॉर्डिंग पण करू आणि पुन्हा आपण मग अपलोड करू. रेकॉर्डिंग नुसतं. तर मग एकतीस ते अडतीस नंबरच्या श्लोकांपर्यंत दुसऱ्या कारणाचं खंडन भगवंत करतात. आणि मग चालणं, बसणं म्हणजे सर्व वेगवेगळे त्याची लक्षणं काय आहेत हे सर्व वर्णन भगवंत त्या ठिकाणी करतात. मग अशा पद्धतीने हा अध्याय पूर्ण होतो, दुसरा अध्याय. मग आता हे आपण एक प्रकारे वेगवेगळ्या श्लोकांच्या मध्ये कशा पद्धतीने ज्ञान दिलेलं आहे भगवंताने ते पाहिलं. मग आता आपण क्रमाने श्लोक पाहत जाऊ. आता पहिला श्लोक घेतला मागच्या आठवड्यामध्ये, भगवान वाच, है ना. तर हा फार महत्वपूर्ण शब्द आहे. आणि पहा आपण जर बघा श्लोकाचं तात्पर्य पण प्रभुपादांनी मोठं दिलेलं आहे, जवळजवळ दोन अडीच पानाचं तात्पर्य आहे. आणि या तात्पर्यामध्ये प्रभुपाद मुख्यतः कृष्ण कसे भगवंत आहेत याचं वर्णन देत आहेत. मग आता आपण तात्पर्य पूर्ण वाचणार नाही, कारण ह्या तात्पर्यामध्ये हा म्हणजे कोणतं खिडक्या उघडता का, जरा लाईट नाही ना माताच तिकडे आणि एसी ते एसी चालत बघा एक चालत ओके हे पण उघडा. तर मग आपण पूर्ण तात्पर्य वाचणार नाही, कारण तात्पर्य म्हणजे जे काय आपण वर्णन दिलेलं आहे प्रभुपादांनी ते आपण आपले जे भगवद्गीता अध्ययन कोर्स आपण क्लास घेतले त्याच्यामध्ये आपण ती चर्चा बहुतांश केलेली आहे. तर मग थोडक्यात आपण पाहू की प्रभुपाद तर सुरुवातीला तर काय लिहित आहेत की कृष्ण कोण आहेत, पूर्ण पुरुषोत्तम भगवंत आहेत. आणि इथं भगवान जो शब्द वापरलेला आहे भगवान कृष्णांच्या प्रती, तर भगवान ह्या शब्दातून भगवंतांच्या कोणत्या स्वरूपाचं वर्णन केलं जातं? साकार स्वरूपाचं. म्हणजे भगवान या शब्दाद्वारे म्हणजे परमतत्व, जे परम शक्तिशाली शक्ती आहे, ती शक्ती कशी आहे? साकार स्वरूपात आहे, म्हणजे त्यांना रूप आहे असं त्याचं वर्णन होतं. मग आपण आपल्या भगवद्गीता अध्ययनच्या चर्चेमध्ये एक अध्याय पाहिला होता. त्या अध्यायाचं नाव होतं भगवंत साकार की निराकार, आणि त्याच्यामध्ये विस्तारित ह्या मुद्द्यावर आपण चर्चा केलेली आहे. आणि त्यावेळेला आपण पाहिलं होतं की सामान्यतः भगवंतांचा साक्षात्कार तीन स्वरूपामध्ये केला केला जातो. कोणत्या तीन स्वरूपामध्ये? कुणाला लक्षात आहे? ब्रह्म, परमात्मा आणि भगवान. ब्रह्मेति परमात्मेति भगवान इति शब्दते. भागवतमध्ये एक श्लोक आलेला आहे, तो श्लोक पण इथं तात्पर्यामध्ये प्रभुपाद देतात. नंतर आपण ते पूर्ण तात्पर्य वाचल्यानंतर आपल्याला कळेल. तर मग तीन स्वरूपामध्ये म्हणजे काय की ब्रह्मस्वरूप, परमात्मा स्वरूप आणि भगवान स्वरूप. मग ब्रह्मस्वरूप म्हणजे काय? भगवंत काही काही साधकगण असतात आध्यात्मिक मार्गातले, ते भगवंतांना ब्रह्मज्योतीच्या स्वरूपात म्हणजे का प्रकाशाच्या स्वरूपात मानतात. भगवंतांना आकार नाही असं म्हणतात. मग त्यांना काय म्हणलेलं आहे? ब्रह्मवादी. म्हणजे भगवंत निराकार आहे, त्यांना आकार नाहीये, फक्त प्रकाशमय भगवंत आहे. आणि दुसरे कोण आहेत? परमात्मावादी. म्हणजे काय की भगवंत प्रत्येकाच्या हृदयात परमात्माच्या रूपात वास करतात आणि ते सर्वोच्च परमतत्व आहे. आणि मग ते हृदयामधल्या परमात्मावर ध्यान केंद्रित करून त्यांची उपासना करतात. मग त्यांना म्हणलेलं आहे परमात्मावादी. डोंगराचं आपण वेगवेगळ्या पद्धतीने काय करत आहोत? निरीक्षण करत आहोत. डोंगराचं आपण वेगवेगळ्या पद्धतीने काय करत आहोत? निरीक्षण करत आहोत. मग जे मग जे पहिलं निरीक्षण आहे ते पण डोंगराचं निरीक्षण आहे, परंतु ते परिपूर्ण नाहीये. दुसरं निरीक्षण आहे ते पण डोंगराचंच आहे, परंतु ते पण परिपूर्ण नाहीये. ते पहिल्या निरीक्षण आहे ते पण डोंगराचंच आहे, परंतु ते पण परिपूर्ण नाहीये. ते पहिल्या निरीक्षणापेक्षा जरा चांगलं आहे, परंतु तरी पण परिपूर्ण नाहीये. परंतु जे तिसरं निरीक्षण आहे जे प्रत्यक्षात डोंगरावर चढून गेल्यानंतर आपल्याला पाहायला मिळतं ते परिपूर्ण निरीक्षण आहे. तसंच ब्रह्मवादी जे ब्रह्मवादी जे लोक म्हणतात की भगवंत निराकार आहेत, प्रकाशमय आहेत, ते भगवंतांचं एक ज्ञान आहे, परंतु ते परिपूर्ण नाही आहे. तसंच परमात्मावादी आहेत, भगवंत सर्वांच्या हृदयात वास करतात परमात्माच्या रूपात, ते पण भगवंतांचं एक स्वरूप आहे, परंतु ते पण परिपूर्ण रूप नाही आहे. ते म्हटलं झालं दोन नंबरचं. आणि तीन नंबरचं म्हणजे काय? भगवंताच्या साकार रूपामध्ये उपासना करणं. मग ते रूप कसं आहे? परिपूर्ण रूप आहे किंवा उदाहरण आहे. आणि रेल्वेच पण आपण उदाहरण दिलं होतं की एका एका गाव बघण्यासाठी जातात आणि एक मुलगा गावात जाऊन काय सांगतो, मग रेल्वे अजून लांब नाही येत आहे, लाईटच दिसते नुसता, तो पळत जाऊन आणि तो आणखी रेल रेल्वे जवळ आल्यानंतर काही बघतो आणि आणि गावात जाऊन काय सांगतो की रेल्वे म्हणजे फक्त लाईटच नाही आहे, तर त्या लाईटच्या मागे डबे पण आहेत, काही डबे आहेत.
असं तो सांगतो. परंतु तिसरा व्यक्ती आणखी थोडा वेळ थांबून रेल्वे त्या प्लॅटफॉर्मवर आल्यानंतर पूर्ण आतून फिरून ते पाहतो आणि मग तो गावात जाऊन सांगतो की रेल्वे फक्त एक लाईटच नाही किंवा लाईटच्या मागे फक्त डबेच नाहीत, तर त्या डब्याच्या आत सर्व व्यवस्था आहे, राहण्याची किंवा झोपण्याची किंवा बाकी बाथरूम सर्व काही आहे, है ना. मग यातलंच परिपूर्ण ज्ञान कोणत्या व्यक्तीस झालं? तिसऱ्या व्यक्तीस, है ना. पहिल्या व्यक्तीस पण ज्ञान बरोबर आहे, परंतु ते प्राथमिक ज्ञान आहे. दुसऱ्या व्यक्तीस पण बरोबर आहे, परंतु ते सूर्य पाहतो तर तो सर्वांना दुपारी बाराच्या वेळेला सर्वांना कुठे वाटतो सूर्य कुठे आहे ना, मग कुठं पण जावा आणि प्रत्येकांना आपल्या डोक्यावर वाटणार, है ना. तो परमात्माच्या अनुभवाप्रमाणे अनुभव आहे. जसं प्रत्येकाच्या हृदयामध्ये विस्तार केलेले आहेत, तसं दुपारी आपण आकाशामध्ये सूर्य पाहतो तर प्रत्येकानं आपल्या डोक्यावर सूर्य असा वाटतो. सूर्य मग जेवढे लोक आहेत तेवढे सूर्य आहेत का? नाही, सूर्य एकच आहे, परंतु सूर्याची शक्ती एवढी आहे की तो प्रत्येकांना त्यांच्या डोक्यावर आहे असा वाटतो. तसं प्रत्येकाच्या हृदयात परमात्माच्या रूपात वास करतात, याचा अर्थ तेवढे नाही, भगवंत एकच आहे, परंतु भगवंत एवढे आहेत की त्यांनी एक एकट्या भगवंतानीच